एक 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 मिनिट, परत वाच रे, परत वाच.
प्रश्न क्रमांक 5 ते 8 मध्ये डाव्या बाजूस एक प्रश्न आकृती दिलेली आहे आणि उजव्या बाजूस A, B, C आणि डी अशी चार उत्तर आकृती दिलेल्या आहेत. उत्तर आकृत्यापैकी प्रश्न आकृतीशी समान अशा आकृतीची निवड करा.
मग काय समजलं?
प्राणी मला समजलं की आपल्याला सेम आकृतीची निवड करायची आहे.
बर, सारखी आकृती, जशी तुम्हाला प्रश्न आकृती दिलेली आहे तशी पर्याय मध्ये आपल्याला शोधायची आहे. ऍज it is सारखी समान असणारी आपल्याला शोधायची आहे. तर बघा, सारखीच असणारी इथं पर्याय क्रमांक ए मध्ये दिसते का ही सारखी? येस, दिसते. बी मध्ये दिसते का? नाहीये. सी मध्ये दिसते का? नाहीये. डी मध्ये दिसते का? नाहीये. म्हणून पर्याय क्रमांक ए हे तुमचं उत्तर आहे. ओके, ऑप्शन क्रमांक ए is okay. चला, ऑप्शन क्रमांक ए तुमचं काय उत्तर आहे. ओके, सगळ्यांना समजलं ऍज it is. आता जो आहे भाग 2 जे आहे, खंड 1 मधला भाग 2 जो आहे, तिथं काय भाग 2 काय म्हणतो की बाबा तुमचे प्रश्न आकृती दिलेली आहे तशी ऍज it is आकृती तुम्हाला शोधायची आहे. समान सारखी जशाची तशी दिसणारी प्रश्न आकृती दिलेली असते साईडला आणि तुम्हाला पर्यायामध्ये तशीच सेम तुम्हाला शोधायची असते. किती सिंपल आहे. चला, सिंपल आहे ना? बोला, किती सिंपल आहे, आहे का नाही? ओके, चला पुढचा प्रश्न. आता एकदम सेम सारखी शोधणार. आता तुम्हाला एक काय करायचं, इथं एकदम लगेच कळून जाईल की तेवढं.
बी.
ओके, इथं सगळ्यांना दिसतंय की बाबा जशी तशी म्हणजे बी मध्ये दिसायला लागली. किती सोपं आहे. आता ह्याच्यामध्ये जर ए बी डिफरंट, ए बी डिफरंट दिसायला लागली, ए बी डिफरंट, एकदम सोपा क्वेश्चन. काहीच कन्फ्युजन नाही याच्यामध्ये, काहीच कन्फ्युजन नाही, 1% सुद्धा कन्फ्युजन नाही. ओके, चला बघा, बी मध्ये लगेच दिसायला लागला, बाकी सगळ्या वेगळ्या दिसायला लागल्या, त्याच्याशी थोडं पण मॅच होणार नाही. ओके, चला 7 नंबर कडे चला. 7 नंबरला जो आहे तो तुमचा इथं जो फुल दिसतोय तो पूर्ण हे जे डार्क लाईन दिसते. ओके, तर पर्याय क्रमांक सी मध्ये जर चेक केला तर तुमचं उत्तर आहे का बघा, चेक करूया. चला, हा तर नसणार आहे, खाली पूर्ण इकडे साईडला ब्लॅक आहे इकडं, तर हे नाहीये, कॅन्सल करा. हे पण ब्लॅक असायला पाहिजे होतं, ही लाईन डार्क असायला पाहिजे होती, कॅन्सल करा. आणि इथं जो आहे तुमचा हा इथं काय दिसतोय, याला एक डबल लाईन वरती आहे, हा पण कॅन्सल करा. पर्याय क्रमांक सी आहे तुमचे काय याच्याशी मॅच होणार आहे, ऍज it is दिसत बघा पर्याय क्रमांक सी मध्ये. ओके, चला ऑप्शन आता पर्याय क्रमांक, सॉरी, आपला आता प्रश्न क्रमांक 8.
बी.
प्रश्न क्रमांक 8 मध्ये बघा, आता इथं तुम्हाला थोडस कन्फ्युजन वाटतं, काही नाही, इथं थोडस वाटतं, जास्त कन्फ्युजन नाही. ओके, ठीक आहे. बघा आता इथं सर्कल मध्ये 1 2 3 किती तर आहे? 3 3 काय थर आहे, सर्कल 3 आहेत, बरोबर. बघा सर्कल 3 आहे, तर बघा इथं आतमध्ये डॉट आहे का, छोटस सर्कल आहे का नाही, कॅन्सल करा. बी मध्ये दिसते ह्या आकृती सारखी. चला पुढे पण बघूया, याला ठेवूया जसं तसं. इथं गोल छोटासा सर्कल दिसते, कॅन्सल करा. इथं असं इथं पण छोटासा सर्कल आहे, कॅन्सल करा. इथं पर्याय क्रमांक बी ऍज it is दिसते, सारखीच दिसते, समान दिसते. चल सगळ्यांना समजलं. पुढचा क्वेश्चन घेतो मी. चल हा, ओके, हे 4 क्वेश्चन झाले, एकदम सिंपल सिंपल आले. 23चा पेपर आहे, तुम्हाला काय मार्क्स तुमचे एक पण मार्क्स जात नाही. ओके, किती सिंपल आहे.